अमरावतीमधील खारतळे गावातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. काही दिवसांपूर्वीच पोलीस अधिकारी कलाम यांच्या दुर्दैवी हत्येनंतर प्रशासनाने अवैध धंद्यांवर कठोर कारवाईची भूमिका घेतली होती. मात्र आता पुन्हा एकदा याच खारतळे गावात अशोक यांच्या नेतृत्वाखाली अवैध धंद्यांना मोकळे रान मिळाल्याचे चित्र आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार वरली आकडे जुगार आणि अवैध दारू विक्री आणि इतर गैरकायदेशीर कामकाज मोठ्या प्रमाणावर सुरू असून याकडे वलगाव पोलीस स्टेशन डोळेझाक करीत असल्याचा आरोप आहे. काही महिन्यांपूर्वीच याच मातीत पोलीस अधिकारी कलाम यांचा खून झाला होता. या घटनेनंतर प्रशासनाने काही काळ सक्त कारवाई केली होती, पण आज अवैध धंद्यांना खुलेआम मोकळं रान मिळालंय. खारतळे गावातील चार ठिकाणी दिवसा ढवळ्या जुगाराचे अड्डे सुरू आहेत. मिलन, टाइम बाजार, कल्याण, मेन बाजार यासारख्या नवीन बिनधास्तपणे आकडे लावले जात आहे. खुलेआम टेबलही सुरू आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत हे गैरव्यवहार सुरू आहेत आणि विशेष म्हणजे हे सर्व वलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडत आहे. स्थानिकांच्या मते या सर्व अवैध धंद्यांचा सूत्रधार अशोक आहे. त्याला राजकीय पाठबळ असल्यानेच त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याचा गंभीर आरोप नागरिक करीत आहे. सुरू ठेवा रे धंदा, मी पाहून घेईन अशा अविभावात हे धंदे सुरू असल्याचं चित्र आहे. पोलीस प्रशासन हतबल आहे की जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहे, हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात संजय खोडके आणि sulbhakhodke यांनी अमरावती शहरातील अवैध धंद्यांचा मुद्दा प्रखरपणे मांडला. त्यानंतर शनिवारी अमरावतीच्या दौऱ्यावर आलेले जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पोलीस प्रशासनाला चांगलेच फैलावर घेतले. काय करताय तुम्ही, विधानसभेपर्यंत ही गोष्ट आली आहे, असे प्रश्न विचारले. मात्र आश्चर्य म्हणजे पालकमंत्र्याच्या या कान उघडणीचा खारतळे गावातील अवैध धंद्यांवर कोणताही परिणाम झाला नाही. ते आजही बिनधास्तपणे सुरू आहे. स्क्रीनवर आपण पाहू शकता, खुलेआम हे अवैध कामकाज सुरू आहे. आता वलगाव पोलीस यावर काय कारवाई करते हे येणारा काळच सांगेल, पण पोलीस प्रशासनाच्या या भूमिकेवर कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. खारतळे गावातील या गंभीर परिस्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. पोलीस प्रशासन यावर कधी आणि काय कारवाई करते हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. सामान्य नागरिकांच्या मनात निर्माण झालेल्या या प्रश्नाची उत्तरे कधी मिळणार हा खरा प्रश्न आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा citynews.